1 ऑक्टोबर रोजी असलेल्या ज्येष्ठ नागरिक दिनाचं औचित्य साधून कल्याण पश्चिम येथील प्रल्हाद केशव अत्रे रंगमंदिरात कल्याण डोंबिवलीतील ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिनिधींसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सदर कार्यक्रमाच्या शुभारंभ समयी बोलताना महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड म्हणाल्या, ज्येष्ठ नागरिकांच्या विरंगुळ्यासाठी महापालिका क्षेत्रात अनेक ठिकाणी नागरिक कट्टे व उद्याने विकसित करणार. ज्येष्ठ नागरिकांसाठी नागरिक कट्ट्यावर मनोरंजनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असून शासनाच्या वयोश्री आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभही ज्येष्ठ नागरिकांना घेता येऊ शकेल. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन जागा उपलब्ध करून देण्याचा मानस आहे, असेही त्या पुढे म्हणाल्या. या कार्यक्रमामध्ये फोर्टिस हॉस्पिटल कल्याणच्या तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत ज्येष्ठ नागरिकांना वृद्धापकाळी भेडसावणाऱ्या आरोग्यविषयक समस्यांबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच कल्याणमधील ज्येष्ठ नागरिक संघातील प्रतिनिधींचा आणि समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांचा समाजविकास विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.